नमस्कार, मी जितेंद्र वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. नेहमीप्रमाणे आपण फिल्मच्या बद्दल बोलत असतो, सिनेमाबद्दल बोलत असतो आणि सिनेमाच्या कलाकारांना तुमच्यासमोर आणण्याचा नेहमीच प्रयत्न करत असतो. आणि I am feeling so proud about it because you know एक असा सिनेमा आपल्या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये येत आहे ज्या सिनेमाने आत्तापर्यंत पन्नासहून अधिक अवॉर्ड संपूर्ण जगभर जिंकलेले आहेत आणि एका विशिष्ट अ, अ, एका विशिष्ट विषयावर हा सिनेमा बन बनत आहे आणि हा सिनेमा मराठीत बनलेला आहे, पण मराठीतच न बनता हा सिनेमा पान इंडिया म्हणजे तमिळ, तेलुगू, इंग्लिश, अ, मराठीमध्ये तो बनतोच आहे, अशा अनेक भाषांमध्ये बनवत आहे हा सिनेमा आणि पॅन इंडिया रिलीज होत आहे. पण ह्या सिनेमाला रिलीज करण्यासाठी अनेक अडचणी आल्या होत्या आणि त्यापैकी एक जी महत्त्वाची अडचण होती ती सेन्सॉर बोर्डाची अडचण होती आणि ते सध्याचे विद्यमान अ, जे आमचे अ, मुख्यमंत्री आहेत माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी मध्यस्थी करून या चित्रपटाला ग्रीन सिग्नल दिला आहे आणि हा सिनेमा येत्या बावीस तारखेला बावीस मार्चला संपूर्ण जगभर प्रदर्शित होत आहे. आणि आज माझ्यासोबत ती संपूर्ण टीम इकडे आहे आणि त्यांच्यासोबत आपण गप्पा मारूया की या चित्रपटामध्ये काय होतं आणि कसा रिलीज होत आहे आणि काय होणार आहे. तर तेव्हा तुम्ही प्लीज स्टे ट्यून. आपण सगळ्यात पहिल्यांदा त्या व्यक्तीशी बोलणार आहोत की ज्या चित्रपटासाठी ज्या माणसाने अतिशय जास्त मेहनत केली, ज्या चित्रपटाला जन्म घातला, ज्या चित्रपटाला आपल्या मनापासून अ, काम करून ती सगळ्यांपर्यंत पोहोचवलं आणि सगळ्यांची मनं जिंकले, असा या चित्रपटाचा दिग्दर्शक अ, माझाच अ, नावबंधू आहे जितेंद्र वायकर मी आणि हा जितेंद्र बर्डे. तर जितेंद्र, हा काय सिनेमा आहे, या सिनेमाबद्दल सांगतील. सॉरी, पण अ, त्याच्या अगोदर मला एक गोष्ट थोडंसं आधी सांगायचं आहे. या सिनेमाचं जे पोस्टर केलं आहे ना, हे पोस्टर मी विनंती करणार आहे जितूला की जितू तू हे पोस्टर दाखवायचं आहे, कारण हे पोस्टर युनिक आहे. तुम्ही जर बघितलंय ना की अ, मराठी सिनेमाचे पोस्टर्स जनरली असे नसतात, पण या पोस्टरमध्ये बऱ्याचशा गोष्टी आपल्याला सांगून जातोय. खूप विचार करायला लावणारं हे पोस्टर आहे, खूप क्रिएटिव्ह पोस्टर आहे. या पोस्टरवरूनच कळतंय की हे कुठल्या तरी क्रिएटिव्ह माइंडकडनं केलेले आहे आणि त्याचं क्रिएटिव्ह माइंड त्याचा मागे आहे, म्हणजेच दिग्दर्शक जितेंद्र बर्डे. जितू, काय सांगशील या सिनेमाबद्दल? ही कल्पना कशी तुला सुचली आणि काय ही हा विषय आहे?
बरोबर. तर दोन हजार बाराला सत्यमेव जयते आमिर खान सरांचं मी बघितलं होतं. त्याच्यात वाल्मिकी मेहतर समाजावर त्यांनी एक एपिसोड केला होता.
हम्म.
तर त्यात हा विषय मला तेव्हा क्लिक झाला होता की बाबा आपण या विषयावर काम केलं पाहिजे.
हम्म.
आणि मग त्याचा प्रॉपर रिसर्च करून दोन हजार सोळापासून पूर्ण संपूर्णपणे अभ्यास केला, बऱ्याचशा लोकांना महाराष्ट्रभरात भेटलो आणि मोऱ्याची निर्मिती झाली.
ओके, हा विषय काय आहे, म्हणजे काय याच्यामध्ये कुठला विषय तुम्ही निवडलाय?
सफाई कामगाराच्या आयुष्यावरचा विषय, त्याचं स्वप्न काय फॅमिलीसाठी, मुलासाठी, त्याला वाढवायचं काय, आणि प्रत्येकाला प्रगती करायचीच असते, तसंही त्याला परंतु तो शिकलेला नाही आहे, तो सफाई कामगार म्हणून काम करतो. मग त्याची स्वप्न पूर्ण कशी होतील? आणि तो त्या गावाचा एका वेळेला सरपंच होतो. तर तो त्याच तर तो त्यावेळेला त्या सुपूर्ण त्या जीवन प्रवासामध्ये कष्ट करता करता तो सरपंच पदाला जातो. तर तो ते सफाई कामगार ते सरपंच पदाला जाण्याची ही पूर्ण एक गोष्ट आहे.
वा, झिरो टू हिरो जाणारा हा प्रोसेस आहे. एक सफाई कामगार सरपंच बनू शकतो हे दाखवण्याचा हा चित्रपट आहे. पण हे हा यश जसं या चित्रपटामध्ये दाखवलेलं आहे तसंच यश या चित्रपटाला मिळालं आहे. त्याचं कारण असं आहे, हा मराठी सिनेमा असून सुद्धा याचा प्रीमियर लंडनमध्ये झालाय. काय प्रोसेस होती ती? लंडनमध्ये कसा काय गेला हा सिनेमा?
लंडनमध्ये जाण्याचं सर कारण असं होतं की ज्या वेळेला इकडं प्रमोशन सुरू केलं, बऱ्याचशा फेस्टिवलमध्ये आपलं सिनेमा चालला होता. बार्सिलोना फिल्म फेस्टिवलला आपल्याला जगातनं साडेआठ हजार फिल्ममधनं पहिली फिल्म आली.
बॉस, साईन ऑफ करे, साईन अंडरलाईन करा या शब्दाला, कारण आपला मराठी सिनेमा आहे हा जगातून बार्सिलोना फिल्म फेस्टिवलला साडेआठ चित्रपटांमध्ये पहिला आलाय.
बरं. साडेआठ हजार फिल्ममधनं पहिली. हो, पहिला.
ग्रेट.
तर तर त्यावेळेला मी तिकडं जाऊ नव्हतो शकलो.
पुढे.
तर माझे काही मित्र होते लंडनला जे असतात, त्यांना तिथून फ्रान्सला जायला जरा सोपं होतं, तर म्हणून ते अवॉर्ड फंक्शनला ते गेले होते आणि त्यांनी तिकडे सिनेमाही बघितला, अवॉर्ड त्यांनी स्वतः स्वीकारलं ते.
हा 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 ओके
तर त्यावेळेला त्यांनी तो संकल्पना काढली की हा सिनेमा खूप चांगला आहे, तिथं तिथल्या लोकांना आवडला आहे, तर आपण हा इकडे रिलीज करूया लंडनला.
ओके
आणि मग मी त्यांना सांगितलं की अरे बाबा, ही प्रोसेस मला माहीत नाही, परंतु खर्चिक किती होणार ते सगळं माहीत नाही.
अच्छा.
तर त्यावेळेला माझे तिथले जे मित्र आहेत त्यांनी सगळं सहकार्य करून लंडनला तो सिनेमा सक्सेसफुली रिलीज केला.
तर हा morya नावाचा cinema successfully all over world आता रिलीज होणार आहे. प्लीज सगळ्यांना विनंती आहे, तुम्ही बघा. पण ह्या सिनेमा बघण्याच्या मागे खूप महत्त्वाच्या लोकांचा खूप महत्त्वाचा वाटा असतो आणि त्या लोकांना पुढे असणं हे आमचं कर्तव्य असतं आणि तेच कर्तव्य आज पूर्ण करून तुम्ही इकडे बघू शकता ही संपूर्ण मोर्याची टीम आहे. थोडासा कॅमेरा मागे जाऊ दे, सगळे सगळे दिसू दे किंवा त्यांच्याकडे पॅन करा की इकडे फिमेल आहेत आमच्या, म्हणजे या चित्रपटाच्या निर्मात्या आहेत इकडे. सर, मला मला सो सॉरी, मला सगळ्यांची नावं माहिती नाही, तर प्लीज इंट्रोड्यूस your self. तर मी मॅडमकडे नंतर जाणार आहे, पण तत्पूर्वी हा माणूस गौर से देखिए, हा आता मी इंट्रोडक्शन दिलेलं देताना हसला होता. मित्रा, तुझं नाव काय सांग आणि तू या संगीत या सिनेमाचा संगीतकार आहेस, काय सांगशील?
येस. नमस्कार, मी अमोघ इनामदार. मी या संगीत मी या चित्रपटाचं, morya चित्रपटाचं संगीत दिग्दर्शन केलं.
येस.
म्हणजे एक गाणं यात आहे जे अवधूत सरांनी गायलेलं आहे, अवधूत गुप्तेंनी.
अच्छा. हा हा
आणि अत्यंत मी ॲक्च्युली पिक्चर शूट झाल्यानंतर, पिक्चर एडिट झाल्यानंतर हे माझ्याकडं त्यानंतर मी याच्यावरती काम केलेलं आहे.
हा हा ओके ओके.
आणि मला तरी अत्यंत मजा आली मगाशी सांगितल्याप्रमाणे. आणि सरां
म्हणजे काय की सगळं आधी बघून घेतलंय माणसाने आणि नंतर मग गाणं सेट केलंय.
हो.
आणि त्याच्याच मागचं रहस्य असं आहे की हे बघितलं आहे सगळं सिनेमा बनण्याच्या अगोदर, म्हणूनच खूप जास्त त्यातले डेप्थ त्यांना कळलेले आहेत आणि त्याचप्रमाणे यांनी गाणं केलं.
हो. बरोबर.
त्याच्यामुळे हे गाणं अक्षरशः आहे ना अंगावर काटा आणणं झालेला आहे आणि त्याला गायला आहे अवधूत गुप्ते यांनी. खूप सुंदर गाणं केलेलं आहे, मी स्क्रीनवर पाहिलेलं आहे, मला खूप जास्त आवडलं आहे.
वा वा, thank you so much.
Thank you very much.
Thank you.
यानंतर या चित्रपटाचे निर्माते, राईट, राजेश अहिवले सर, तुम्ही हे कसं काय ही कारण जनरली एक स्लो जाणारा सिनेमा किंवा काहीतरी विषयाला घेऊन जाणारा सिनेमा असतो, पण अशा सिनेमाला प्रोड्यूस करणं ही खूप मोठी गोष्ट असते, त्याबद्दल काय सांगाल सर?
मेनली तर फ्रँकली स्पीकिंग मला विषयात म्हणून परत मी तुम्हाला तेच सांगतोय की मला विषयाचा गाभाच आवडला होता, स्टोरीज खूप आवडली होती फ्रँकली.
मित्रा जरा जवळ आहे ना, यांचा आवाज थोडा का बारीक आहे. ओके
आणि त्या क्षेत्रात काहीतरी करायचंच होतं. माझा मेनली बिझनेस तर कन्स्ट्रक्शनचा आहे, पण याच्यामध्ये मला काहीतरी करायची इच्छा होती. आणि लहानपणापासून मी थोडासा फिल्मी,
ओके
म्हणजे थोडंसं मला फि हां, हे होतं, किडा होता म्हणण्यापेक्षा थोडा इंटरेस्ट होता फ्रँकली.
कुठेतरी कुठेतरी आहे चित्रपटाचा किडा, त्याच्याशिवाय होतच नाही हो, खरं सांगतो तुम्हाला मी.
ॲक्टिंग वगैरे हे तर लांब झालं, पण बट मला त्या क्षेत्रात काहीतरी करायचं होतं फ्रँकली स्पीकिंग.
ओके येस,
आणि आता थोडं हे आहे कन्स्ट्रक्शनचा बिझनेस
कसं वाटतं तुम्हाला हा इतका सिनेमा छान केला आणि संपूर्ण जगभर याचा अवॉर्ड मिळाला, काय फिलिंग आहे तुमचं?
आणि बऱ्यापैकी त्याच्यातलं म्हणजे मला हे होतंच, कुठला चित्रपट कसा आहे काय आहे, हे आपण थोडंसं एक प्रत्येक पब्लिक पब्लिकचा रिव्ह्यू असतो.
हा
तर मला ह्या सरांनी सांगितल्यानंतर स्टोरी तर अप्रतिम पटलीच होती फ्रँक.
हा हा
मला जेव्हा हे माझे रिलेटिव्ह राहुल रोकडे आहेत, त्यांनी माझ्याकडं जितेंद्र बर्डे सरांना घेऊन आले आणि त्यांनी दोनदा मला स्टोरी ही ऐकवली.
ओके, अच्छा,
मी तिसऱ्यांदा पुन्हा ऐकली. त्यांनी ज्या पद्धतीने मला त्या डिस्क्रिप्शन दिलं किंवा सांगितलं ते मला माझ्या मनाला तर भावलंच. आणि हा म्हणजे माझ्यामध्ये तर हा नॅशनल अवॉर्डपर्यंतचा विषय आहे.
वा, इतक्या जगभर प्रसिद्ध झालेला सिनेमा आहे नॅशनल.
आणि हां, दैव करून आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळो आणि हा विषय नॅशनल अवॉर्डपर्यंत जावं, हे माझी कन्सेप्ट त्यावेळेसच होती आणि तिथपर्यंत जाऊयात आणि ह्या दृष्टिकोनातच मग मी त्यामध्ये एंट्री केली.
येस, क्या बात आहे. तुम्हाला खूप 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 शुभेच्छा. ज्या अंतरे संपूर्ण जगभर या सिनेमाने अवॉर्ड्स घेतलेले आहेत, तसंच नॅशनल अवॉर्ड पर्यंत शंभर टक्के जाईल याची खात्री आहे.
आणि विषयच खूप सुपर आहे, विषय चांगला.
मित्रांनो, ज्या माणसाने आतापर्यंत अनेक लोकांना या सिनेमासाठी इंट्रोड्यूस केले असे राहुल रोकडे आहेत, यांचं मी विनंती स्पेशली यांना अंडरलाईन करायला सांगतो, यांना भेटा, यांचा नंबर काढा, यांना शोधा फेसबुकला. त्याचं कारण असं आहे की या माणसाने या सिनेमासाठी जे मदत हो, यांच्याकडे ईडीवाले सुद्धा पाठवा, ईडीवाले यांच्यासाठी पाठवा की हे तुम्हीच सर निर्माते आहेत?
नंतर ईडीवाले पण पाठवा, ईडीवाले पण पाठवा नंतर. नाही ना, नाही.
नाही, निर्माते आहेत. अच्छा, हे ईडीवाले म्हणजे निर्मातेवाले आहेत.
सहनिर्माते.
तर राहुल, काय सांगाल या सिनेमाबद्दल आणि कसा वाटला, काय हा प्रवास आहे?
प्रवास तर आमचा खूप खडतर होता खरं तर.
खडतर होता? अरे अरे अरे, असं कसं?
हो हो, सुरुवातीपासून तर खडतरच होता.
अच्छा, ओके ओके
त्याच्यानंतर आम्हाला खूप अडचणी तर आल्याच, ते तर बघितलंच आहे. पण त्या अडचणीला आम्ही मात देऊन आता आम्ही समोर उभं राहिलो.
ओके,
तर हा सिनेमा एकदम आता प्रदर्शित होतच आहे आणि आम्हाला चांगला चांगला भरभरून प्रतिसाद मिळेल ही आम्हाला अपेक्षा आहे.
शंभर टक्के. तुम्हाला बघून असं वाटतं हा तुम्ही त्यात काम केलंय का?
शंभर टक्के.
हां,
हो, केलं.
केलंय ना?
नाही तेच तेच सांगतो मी तुम्हाला. आता तेच ते हे नसून अ, आमच्या का त्याच्यात आहे ना एक अ, अ, नेत्याचा एक रोल होता.
हा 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 हा, जितू सांग.
आम्ही शोधत होतो की बाबा कुठून आणायचा तो नेता, कुठून आणायचा.
हा, अच्छा, मग साऊथ वरनं मिळाला का?
पण त्यांच्या पण त्यांच्या त्यांचे तुम्ही अ, हे साधारण बघितली पर्सनॅलिटी आणि ते आज खूप साध्या पद्धतीने आलेत. नाही तर त्याच्या अंगावर किमान दोन ते तीन किलोचं सोनं असतं, हातात पाच पूर्ण.
वा, राहुलजी नमस्कार, कसे आहात तुम्ही? बरे आहात का? भेटा मला पुढच्या सिनेमाला, यांना बघा.
म्हणून मी सांगितलं की ईडीवाले.
म्हणून लगेच त्यांना म्हटलं तुम्ही करा, ते म्हटलं मला अभिनय येत नाही, म्हटलं मैं आपसे कर लूंगा, आप करो.
वा, क्या बात है, क्या बात है.
आणि खूप चांगलं केलं त्यांनी काम.
आणि हे पण तुम्ही चांगलं केलं की हा साऊथ मध्ये सुद्धा डब केलेला आहे, किमान यांना बघून तरी डेफिनेटली वाटतो की हा आमच्याकडचा सिनेमा आहे.
बरोबर, यांचा फायदा बरोबर. नाही नाही, पण मला, मला, मला नाही,
साऊथमध्ये रोल फिक्स आहे.
फिक्स आहे.
मला, मला नाही, पण त्यांना तर साऊथला काम मिळेल शंभर टक्के.
ओके, डन डन डन. मी पण एक मोठा सिनेमा करतोय, तर सर भेटूया आपण.
येस येस, नक्की नक्की.
तर यानंतर आपण अ, इथे अ, ज्या मॅडम आहेत, मॅडम तुमचं नाव सांगा, तुम्ही काय केलं या फिल्ममध्ये?
नमस्कार, मी तृप्ती कुलकर्णी बर्डे. मी या फिल्मची निर्माता आहे.
ओके, तृप्ती कुलकर्णी बर्डे.
माझी मिसेस आहे.
सरांची मिसेस.
का रे बर्डे? <laughs> मला माहीतच नव्हतं. तुम्ही काय केलं ताई?
मी निर्माती आहे फिल्मची.
फिल्मची निर्माती आहे.
हा.
ओके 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 ओके. तर अ, ताई, कसं काय हा सुरुवात केली फिल्म तुम्ही आणि काय आहे याच्यामध्ये?
आता सरांनी तुम्हाला सांगितलं, मी तर सरांसोबतच होते.
हां हां ओके.
सरांसोबत अभ्यास चालू होता त्यांचा, आमच्या जे गोष्टीवर विषय विषयावर गोष्टी चालायच्या.
हां, अच्छा.
मग आम्ही बघत होतो, म्हणजे सरांचं मला बोल स्टोरी जेव्हा मला त्यांनी फर्स्ट टाईम मला सांगितली, मला आवडली आणि मला असं वाटलं की कुठेतरी काहीतरी चांगलं घडेल या विषयातून.
हम्म, हम्म, हम्म.
आणि शूटिंग करताना पण मला म्हणजे उत्साह होत होता. म्हणजे सरांचा रोल करताना असं डोळ्यासमोर यायचं की नाही यार, खरंच कुठेतरी हा पिक्चर लोकांना आवडेल, कारण सरांची ॲक्टिंग त्यात खूपच छान होती. सर जेव्हा सिरियस ॲक्ट करायचे तेव्हा रडू यायचं अक्षरशः त्यावेळेस शूटच्या वेळेस.
म्हणजे ते घरात करायचे का? शूटच्या वेळेस करायचे. अच्छा, मला वाटतं ते
नाही, घरात,
शूटिंगलाच
करायचे. म्हणजे तुम्ही प्रोसेस बद्दल.
घ- घरात त्या रडवतात.
अच्छा, ते घरात घरात रडवतात.
नाही, ती प्रॅक्टिस घरी केली आहे मी.
अच्छा, हा, तरीच तरीच तरीच. ओके, बघा काय म्हणतो तुमचा नवरा. <laughs> चलताय तर ठीक आहे, काय हरकत नाही आहे. तर अं, असं म्हणतात की प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या मागे स्त्री असते, स्वतःची सख्खी बायको. हा, सख्खी <laughs> ती महत्वाची असते. आणि अं, तर ताई तु- त्यांच्या हा?
कंसात एकुलती एक, कंसात एकुलती एक तेही टाका.
एकुलती एक, हा, कंसात एकुलती एक, <laughs> एकुलती एक हे महत्वाचं आहे. तर ताई नेहमीच त्यांच्या सोबत असतात आणि त्याच्यामुळेच आज हे यश पाहायला मिळत आहे. आणि खऱ्या अर्थाने morya जरी असेल तर मोरया असं म्हणायचंय ताईंना, तेव्हा जितू हा मोरा आलेला आहे या चित्रपटाच्या माध्यमातून.
morya.
मॅडम, तुम्ही काय, तुमचं काय याच्यामध्ये कॅरेक्टर आणि तुम्ही काय करताय याच्यामध्ये, काम करताय की तुम्ही पण निर्माते आहात?
अ, नमस्कार, मी पूनम नागपूरकर.
हा, अच्छा अच्छा, तुम्ही निर्माता आहात,
मी या पिक्चरमध्ये निर्माता आहे.
निर्माती.
निर्माती आहे. ओके ओके ओके.
हां, निर्माती आहे, सॉरी.
ह्या नागपूरवरून आल्यात का
नाही नाही, नागपूरवरून म्हणजे त्याच साईडला आहे.
मग? अच्छा, त्या साईडला आहे का?
अमरावती विदर्भची आहे.
आम्ही वाईकर, आपण आम्ही इकडचे आहेत, वाईकर, वाईचे. हो हो हो, कर कर कर.
अच्छा, ओके, कर कर.
हा, तर जाऊ दे, काही कर, पण या सिनेमामध्ये तुम्ही काय निर्माते आहात, काय तुमचा काय एक्सपिरियन्स आहे याचा?
एक्सपिरियन्स म्हणजे मी सरांच्या राहुल थ्रू सरांशी जोडल्या गेली.
अच्छा,
अ, तर आम्ही पहिले मूवी हा राहुल
राहुल अंडरलाईन करा या माणसाला. <laughs> ओके, तू इकडे नको ना जाऊ, इकडे थांब ना. हा हा हा
अ, राहुल थ्रू जोडल्या गेली सरांशी. अ, तर आम्ही पहिले अ, म्हणजे सगळं झालेलं, शूट वगैरे झालेलं, आता सरळ सांगायचं होतं.
हा हा अच्छा, हा हा
आणि त्यानंतर आम्ही मूवी बघितला आणि तो मूवी बघितल्यावर अक्षरशः आम्ही म्हणजे एवढं इमोशनल झालो की जस्ट लास्ट जेव्हा मूवी संपला, सरांनी जेव्हा लाईट्स ऑन केला तर सरांना दिसलं माझ्या डोळ्यात पाणी होतं तेव्हा की मी रडत होते अक्षरशः.
हा हा अच्छा, ओके, हा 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 हा
म्हणजे अ, एवढा इमोशनल मूवी आहे, त्यामुळे मला ती मूवी खूप आवडली.
वा.
तर अ, आणि अ, आणि <laughs> नाही नाही,
आणि मग तुम्ही पैसे लावले? <laughs> नाही लावले, कमी लावले.
अच्छा, जास्त लावले का?
नाही नाही,
नाही, भरपूर लावले. अच्छा
भरपूर. आणि आमचा मूवी पण खूप हिट होणार आहे. मी तुम्हाला सांगेल की सगळ्यांनी खरंच जा अ, चित्रपटगृहांमध्ये आणि हा मूवी बघा.
अच्छा, ओके. नक्की मित्रांनो, येस, चित्रपटगृहांमध्ये जा आणि हा मूवी नक्की बघा. तर मित्रांनो, प्लीज रिक्वेस्ट करतो सगळ्यांना की पोस्टर दाखवा.
सर, अ, एक मिनटं, सगळ्यात महत्त्वाचं मला बोलायचं आहे.
हा, yes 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 या.
आपण सगळ्यांची ओळख करून दिली, पण अ, मी तुम्हाला सगळ्यांची सरांची ओळख करून देतो.
हा,
मी आहे ना सर, मी सांगतो ना, मी विसरत नाही सर.
माझी काही गरज आहे.
तर दोन हजार तीनला मी सरांकडे ॲज अ असिस्टंट काम केलं आहे सुमित कॅसेट्सला.
ओके. हॅलो.
अरे बापरे मेले रायडे या नाटकांना मी हे जे आहे आत्ता सरांसारखे अनेक गुरु आहेत, त्यांच्याकडनं मी शिकलोय.
Yes
मी यांच्या तोंडून नाव ऐकलंय बऱ्याच वेळा.
Thanks sir.
yes, thank you, thank you very much, thank you.
Thank you sir.
मित्रांनो, अ, तर आपण पोस्टर बघूया, प्लीज सगळ्यांना दाखवा जरा पोस्टर. मित्रांनो, जसं मी तुम्हाला सांगितलं की अप्रतिम सिनेमाचं हे अप्रतिम पोस्टर आहे. ते फोनवर बोलतायत तेव्हा ते मोठे बिझी आहेत साहेब. तर अरे हा हा आमचा छोटा, याने सुद्धा एक खूप महत्वाचा रोल केला बरं का ह्या सिनेमामध्ये. तर प्लीज याला सुद्धा तुम्ही बघा, तुम्हाला नक्की आवडेल काय सिनेमा आहे आणि काय रोल केला आहे मुलाने. तर ही यशस्वी टीम या सिनेमाच्या मागे आहे आणि या चित्रपटाचं नाव आहे morya.
Morya.
येत्या बावीस तारखेला संपूर्ण जगभर प्र- प्रसारित होणारा हा सिनेमा आहे, ज्या सिनेमाचं नाव आहे मोर morya Ganpati Bappa.
morya. Ganpati Bappa Morya.
Thank you. Please like करा, सबस्क्राईब करा आमच्या या चॅनलला, विसरू नका. पुढच्या वेळेस नवीन काहीतरी भेटूया. Thank you, <laughs> thank you, thank you very much. या.